मोरे साहेब.
दोघातून एकाच आणलं पाहिजे ते.
मी म्हटलं तुम्ही याल थोडे शोधत शोधत बसायला.
नाही, मी तिथंच फिरतोय ना असं.
अरे काय यार, एवढं 2 तास उभं राहायचं का?
आता साहेब घरी गेले.
एक वेळेस आहे ना साहेब मंत्री झालेल्या याच्या अगोदर जवळजवळ 300 रिक्षा आणले होते मी इथे.
अच्छा.
सगळे रिक्षाच सगळे परेशान.
पहिल्या वेळेला.
आहे ना? अरे बोला रिक्षा कितना आहे, कुठे कुठे फिरतायत रिक्षा.
सकल बीजं विदुरयानि देवरूपं सुजेव निमलचक्को गभीरघोष गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकाम सुरत धम्मं सुखाय विरत रज्जो सुजवनाथ भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. दिव्य पर्वरत्न तुम्ही साधु वरदान तुम्ही आगकुल भूषत तुम्ही भीमराजा.
किती सांगितले?
सकल विद्यापती ज्ञान सतसंगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रत्न सदन उद्धरा भगवंतांचा खरा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र न धरिता करी संपला हरी उरी रुद्र रूपा मुक्तिपथ कोण साजुन स्मृती जाळिता उधळिल्या गतिका मार्ग साधा राष्ट्र घटना कृती सोबती भारती महामानव बोलती स्वार्थ संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा.
या सर्वांचं शिंदे परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत. या ठिकाणी सन्माननीय बालाजी शेळके यांचं शाल पुष्प या ठिकाणी सत्कार होतोय. त्यानंतर जितू कांबळे RPI कार्यकर्ते यांचा देखील या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. राष्ट्रपाल शिरसाट आपण ताबडतोब स्टेजवर यायचे. मिलिंद आहिरे.